हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, PCOD आहे, thyroid आहे आणि त्यामुळे वजन कमी होत नाहीये आणि काही काहींना ते दोन्ही देखील नाहीये, तरी देखील पोटाची चरबी इतकी वाढलेली आहे की ती कमी व्हायचं नावच घेत नाही. आणि आता हे लटकणारं पोट आपला फक्त आत्मविश्वासच कमी नाही करत आहे, तर सगळ्या जीवनावरती त्याचा परिणाम होत आहे. का? तर फक्त या वजनामुळे. पण आता काळजी करण्याची काहीही गरज नाहीये, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा प्रभावी डाएट प्लॅन सांगणार आहे की PCOD असो, thyroid असो किंवा ज्यांना हे नाहीये पण जाडेपणा आहे, त्या सगळ्या जाड असलेल्या माणसं देखील हा डाएट प्लॅन फॉलो करू शकतात. इतका प्रभावी असा घरगुती डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कित्येकदा काय होतं, हे वाढलेलं वजन आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत असतं, आपला आत्मविश्वास कमी करत असतं, आपलं कशातच लक्ष लागत नसतं. आणि जोपर्यंत आपल्याला कोणीतरी येऊन सांगत नाही किंवा जोपर्यंत आपल्याला आरशामध्ये दिसत नाही तोपर्यंत आपण हे गंभीरतेने घेतच नाही. तर मंडळी, PCOD असो, thyroid असो, सांगितलं जातं की तुमचं वजन कमी करा, पण ते कसं करायचं हे नाही सांगितलं जात. सो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरगुती असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे. यामध्ये कुठलीही प्रोटीन पावडर नाहीये, कुठल्याही प्रकारच्या गोळ्या नाहीये, तर आपला मराठमोळा असा घरगुती आहार आहे की जो तुम्ही त्या प्रमाणामध्ये आणि योग्य त्या वेळेवरती घेतल्यामुळेच महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच ज्यांना PCOD आणि thyroid नाहीये पण ज्यांचं वजन खूप जास्त आहे ते देखील हा डाएट प्लॅन फॉलो करू शकता आणि त्यांना देखील एका महिन्यामध्ये त्यांच्या वजनामध्ये झालेला फरक नक्की दिसेल. सो हा चॅलेंज जर तुम्ही ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि एक महिन्याचं चॅलेंज मी स्वीकारत आहे. आणि एक महिन्यानंतर तुमच्या वजनामध्ये झालेला फरक मला नक्की सांगा. सो तुमचं वजन तुम्ही आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि मला लगेच कमेंट करून सांगा की तुमचं वजन किती कमी झालं ते. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की हे PCOD काय असतं आणि हे thyroid काय असतं, कारण जोपर्यंत आपल्याला हे समजत नाही तोपर्यंत आपल्याला कळणारच नाही की आपलं वजन का वाढत असतं. काही काही लोक म्हणतात की मला PCOD झाला, thyroid झाला म्हणून माझं वजन वाढतंय, पण का वाढतंय हे आता तुम्ही समजून घ्या. सो PCOD मध्ये काय होतं, तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स होत असतात, असंतुलन होत असतं, कारण अँड्रोजन्स नावाचे जे हार्मोन्स असतात ते वाढत असतात आणि त्यामुळेच PCOD मध्ये आपलं वजन हे वाढत असतं. तर थायरॉइडमध्ये काय होत असतं, thyroid आणि आपली मेंदू यांच्या ज्या ग्रंथी असतात त्यांचा ताळमेळ बिघडतो आणि त्यामुळे आपला BMR कमी होत असतो. तो BMR म्हणजे काय, म्हणजे बॉडी मेटाबॉलिक रेट. आपल्या शरीरामध्ये जे मेटाबॉलिझम होत असतं म्हणजे आपली चरबी जळण्याची जी प्रोसेस असते, आपल्या शरीरामध्ये देखील चरबी जळण्याची प्रोसेस असते ती मंदावते जेव्हा thyroid होत असतो किंवा जेव्हा PCOD होत असतो, म्हणजेच आपला BMR हा कमी होत असतो. तर तोच आपल्याला वाढवायचा आहे. त्यामुळे आता घाबरू नका. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा डाएट सांगणार आहे की जो क्रॅश डाएट अजिबात नाहीये. काही काही लोक वजन कमी करायचं म्हणजे क्रॅश डाएट करतात आणि मग त्यांचं शरीर अजून कन्फ्यूज होत जातं. तर तसं काहीही करायचं नाहीये.
ह्या डाएटमध्ये प्रोटीन आहेत, फायबर आहेत आणि हे सगळंच आपल्याला गरजेचं असतं आपलं वजन कमी करण्यासाठी. म्हणजे आपण तोच आहार घ्यायचा असतो की ज्यामुळे आपली चरबी वाढणार नाही, आपले फॅट्स वाढणार नाही, पण आपल्या शरीराला योग्य तेच खायला द्यायचं असतं. म्हणजे आपली भूक भागली पाहिजे, पण आपल्याला पोट फुगवायचं नाहीये, आपली चरबी आपल्याला वाढवायची नाहीये. सो आता मी तुम्हाला सांगणार आहे मॉर्निंगला काय घ्यायचं, दुपारी काय घ्यायचं, रात्री काय घ्यायचं. एक महिन्याचा प्लॅन मी तुम्हाला इथे देणार आहे. एक आठवडा काय घ्यायचं, दुसरा आठवडा काय घ्यायचं, म्हणजे 4 आठवड्याचे मी तुम्हाला 4 तक्ते देणार आहे. या साईडला ते 4 तक्ते देईल, तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट देखील काढू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही महिनाभर तो डाएट प्लॅन फॉलो करू शकता. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ, ज्यामध्ये PCOD आणि थायरॉइडच्या लोकांसाठी वजन कमी करण्याचा किंवा ज्यांचं हे नसताना देखील वजन वाढलेलं आहे त्या लोकांसाठी आहे प्रभावी असा एक महिन्याचा घरगुती डाएट प्लॅन. आता बघू की पहिल्या आठवड्यामध्ये आपण काय घेणार आहोत. सो सकाळी उठल्या उठल्या एक आठवडा, मी तुम्हाला 4 आठवड्याचं डाएट सांगणार आहे. आता मी तुम्हाला सांगते पहिल्या आठवड्याचं डाएट. सो एक आठवडा तुम्ही रात्री 1 चमचा मेथीदाणे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करून गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. अगदी कोमट पाणी तुम्ही पिणार आहात. त्यानंतर तुम्ही नाश्ता करणार आहात. सो एक आठवडा तुम्ही घेणार आहात ओट्स. एक तर ओट्स घ्यायचे, वेगवेगळ्या प्रकारचे ओट्स येतात, बाउल भरून ओट्स आणि एक ऍपल घ्यायचं, बास झाला तुमचा नाश्ता. किंवा ज्यांना हे नाही घ्यायचं, म्हणजे आज तुम्ही ओट्स घेतले तर उद्या तुम्ही घेऊ शकता भाकरी घेऊ शकता आणि टोमॅटोची चटणी घेऊ शकता आणि घेणार आहात एक अंड, बास. तुम्ही ह्याच्यातलं कुठले एक घ्या, एक तर तुम्ही ओट्स आणि ऍपल घ्यायचे किंवा तुम्ही भाकरी घ्यायची, टोमॅटोची चटणी घ्यायची आणि एक अंड घ्यायचं. हा आपला एक आठवड्याचा डाएट प्लॅन आहे. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार. पण एक आठवडा असो, हा एक महिना तुमच्या जेवणाच्या वेळा फिक्स करा. आता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात भाकरी, कुठलीही एक भाकरी घ्या. त्या भाकरीसोबत तुम्ही घेणार आहात एक तर भेंडी किंवा मेथी किंवा कोबी, मी सांगितलंय किंवा. ओके, सो भाकरी घेतली आणि त्याच्यासोबत ह्या 3 मधली कुठलीही एक भाजी घेतली, बास झालं तुमचं दुपारचं जेवण. ह्यात एवढंच घ्यायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये, कुठलीही एक भाजी घ्यायची आणि मग भाकरी घ्यायची, बास. आता बघू की आपण रात्रीच्या जेवणामध्ये काय घेऊ शकतो. हा एक आठवड्याचा प्लॅन आहे. रात्री तुम्ही सूप घेऊ शकता एक बाउल भरून आणि एक बाउल भरून तुम्ही सॅलड घेणार आहात. किंवा ह्याच्यानंतर किंवा तुम्ही रात्री भाकरी घ्यायची आणि वरण घ्यायचं. मोस्टली मुगाचं वरण घ्या, त्याला मस्त फोडणी द्यायची आणि ते वरण आणि भाकरी एवढंच खायचं, तुम्हाला हवी ती भाकरी. किंवा तुम्ही रात्री सूप आणि सॅलड घेऊ शकता, बास. हे आपलं एक आठवड्याचं डाएट आहे. आता मी तुम्हाला नेक्स्ट आठवड्याचं सांगते. तसेच रात्री झोपताना मस्त गरम गरम हळदीचं दूध घ्यायचं आणि एक महिना अजिबात तुम्ही साखर खाणार नाही आहात, तेलकट पदार्थ नाही, मैद्याचे पदार्थ नाही.
तर मंडळी, तुम्ही हा चार्ट देखील बघू शकता. हा एक आठवड्याचा डाएट प्लॅन आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या आठवड्याचा डाएट प्लॅन सांगते. तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. आणि मधल्या वेळात सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घ्या किंवा 5 बदाम देखील घेऊ शकता. तसेच संध्याकाळी दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये जर भूक लागली तर कुठलंही एक फळ घ्या. पण आता वेट लॉस करायचे तर चिक्कू किंवा केळी अजिबात घेऊ नका. आणि खूप महत्वाचं हे आहे की तुमच्या खाण्याच्या वेळा फिक्स ठरवा. म्हणजे संध्याकाळी जरी स्नॅक घ्यायचा असेल किंवा दुपारी जरी जेवायचं असेल, जे काही जेव्हा तुम्ही खाणार आहात त्याचं टायमिंग फिक्स ठेवा. आणि त्या व्यतिरिक्त काहीही तोंडात अरबट चरबट घालायचं नाही, कारण आपला एक महिन्याचं चॅलेंज आहे. एक महिन्यामध्ये आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार आहे. चला तर मग बघू आपल्या दुसऱ्या आठवड्याचा डाएट प्लॅन. सो दुसऱ्या आठवड्यामध्ये आपलं आहे स्टीम आणि स्ट्रेंथ. दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण आपल्या शरीराचं मेटाबॉलिझम वाढवणार आहोत आणि फॅट्स कमी करण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर स्टीम म्हणजे काय, तर आपण आता उकडलेलं खाणार आहोत. सो दुसऱ्या आठवड्यात तुम्ही सकाळी उठल्या उठल्या गव्हाच्या उकडलेल्या वड्या खायच्या, उठल्या उठल्या, आणि लिंबू पाणी प्यायचं. आठवडाभर मस्तपैकी मोठा ग्लास भरून कोंबट लिंबू पाणी तुम्ही पिणार आहात उठल्या उठल्या. त्यानंतर आता बघू की नाश्त्याला काय. नाश्त्याला तुम्ही पोहे घेऊ शकता किंवा उपीट घेऊ शकता, पण ह्याच्यासोबतच तुम्ही कमी तेल, ह्याच्यामध्ये तुम्ही कमी तेल वापरणार आहात, साखर अजिबात नाही. तसेच याच्यासोबत तुम्ही नारळाची चटणी देखील घेऊ शकता. आता बघू की दुपारी काय घेणार. तर दुपारी कुठलीही एक उकडलेली भाजी घ्यायची, आठवडाभर कुठलीही एक उकडलेली भाजी. आणि आता तुम्ही फुलके घेणार आहात, 2 फुलके घ्यायचे. मागच्या आठवड्यामध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये आपण भाकरी घेतली, आता दुपारच्या जेवणामध्ये आपण 2 फुलके, कुठलीही उकडलेली भाजी घेणार आहोत आणि एखादं वरण, फोडणीचं वरण. तसेच दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये जर भूक लागलीच तर तुम्ही खजूर खाऊ शकता 2. आता बघू की दुसऱ्या आठवड्यात रात्री तुम्ही काय घेणार आहात. सो रात्री तुम्ही सूप घेऊ शकता किंवा तुम्ही वरण घेऊ शकता. वरणासोबत कुठलीही एक भाकरी खायची आणि कोथिंबीरीची चटणी घ्यायची. बास, झालं आपलं संध्याकाळचं जेवण. अशा प्रकारे तुम्ही हा दुसरा आठवडा जर तुम्ही पाळला तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसणार आहे, तुम्हाला तुमचं शरीर हलकं झाल्यासारखं वाटणार आहे आणि तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. फक्त हे करून बघा, फक्त तुम्ही हे 30 दिवसाचं चॅलेंज करून बघा आणि तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. तसेच तुम्हाला एक महिनाभर म्हणजे कायमच खरं तर दिवसभरातून रोज 3 ते 4 लिटर पाणी पिणं गरजेचं असतं. जेव्हा कधी हे टायमिंग सोडून तुम्हाला भूक लागलीच, हे जेवणाच्या वेळा सोडून भूक लागलीच तर भरपूर पाणी प्या, कारण पाणी पिल्यामुळेच आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जात असतं आणि आपलं वेट कमी व्हायला मदत होत असते. सो दुसरा आठवडा आपला PCOD friendly आहे आणि इन्सुलिन आपल्याला इथे व्यवस्थित करायचं आहे. सो या आठवड्यामध्ये आपले हार्मोन्स आपण बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण PCOD मध्ये आपले हार्मोनल्स असंतुलित झालेले असतात. सो तेच आपण या तिसऱ्या आठवड्यामध्ये बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सो सकाळी उठल्या उठल्या अगेन तुम्ही गरम पाणी पिलं, त्याच्यानंतर तुम्ही नाश्त्याला घेणार आहात मेथीचा पराठा, बिना तेलाचा, लोणी, त्याच्यावरती बटर, तूप, तेल काहीही लावायचं नाहीये. मला कमेंट येतात, मी तूप लावू का, बटर लावू का? काही गरज नाही लावायची एक महिना वजन कमी होईपर्यंत. सो तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही घेणार आहात मेथी पराठे किंवा तुम्ही पालक पराठे घेऊ शकता. आठवडाभर मेथी, कधी पालक पराठे, कधी कोबीचे पराठे घेऊ शकता, पण तूप बीप त्याला अजिबात काही लावू नका. आणि ते पराठे तुम्ही घेणार आहात लोणीसोबत. किंवा आता मी याला ऑप्शन देते, तुम्ही 2 अंडी घेऊ शकता, एक तर 2 उकडलेली अंडी घेऊ शकता किंवा ऑमलेट करू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही खाणार आहात भाकरी नाश्त्याला. हो, आता बघू आपण दुपारी काय घ्यायचं. आता दुपारच्या जेवणामध्ये आपण घेणार आहोत कुठलीही पालेभाजी. या आठवड्यामध्ये दुपारच्या जेवणात कुठलीही पालेभाजी घ्यायची, फुलके घ्यायचे आणि दही, बास. दुपारी आपण एवढंच जेवणार आहोत. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेणार, तर खिचडी घेणार आहोत आणि गाजराची कोशिंबीर घेणार आहोत. कुठलीही मुगडाळची खिचडी करायची मस्तपैकी रात्री फोडणी देऊन आणि ती आपण रात्री खायची, त्याच्यासोबत आपण गाजराची कोशिंबीर खाणार आहोत. तसेच दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही मसाला टी घेऊ शकता, स्प्राउट्स घेऊ शकता, पण बिना साखरेचे. अजिबात काहीही गोड खायचं नाहीये महिनाभर, तेलकट खायचं नाहीये, अरबट सरबट खायचं नाहीये, मैद्याचे पदार्थ, केक, बिस्किट, टोस्ट, खारी काही नाही खायचं, कारण आपल्याला एक महिनाच फक्त आपल्या तोंडावरती कंट्रोल करायचा आहे, मग आपण आपल्या शरीरावरती कंट्रोल मिळवू शकतो. सो आता बघू की नेक्स्ट आठवड्यामध्ये आपण काय घेणार आहोत ते. आता आपला लास्ट आठवडा आहे, यामध्ये आपल्या आपल्या पोटावरती आणि आपल्या कमरेवरती लक्ष करणार आहोत. आता हा आपला फायनल पुश आहे. चौथ्या आठवड्यापर्यंत पोहोचतानाच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल, तुमची चरबी जळायला नक्कीच सुरुवात झालेली असेल आणि तुम्हाला तुमचं वजन हे नक्कीच कमी झालेलं दिसेल. सो या आठवड्यामध्ये सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी मोठा ग्लास गरम पाणी पिलं. त्यानंतर हा आठवडा तुम्ही नाश्त्यामध्ये थालीपीठ घेऊ शकता. थालीपीठ तुम्ही लोण्यासोबत घ्यायचं किंवा कुठलेही पराठे घ्यायचे ते देखील तुम्ही लोणीसोबत घेऊ शकता किंवा 2 अंडी आणि एक छोटीशी भाकरी घेऊ शकता. आता बघू की दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं. आता हा शेवटचा आठवडा आहे. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात भाकरी, भाजी, सुकट, चटणी आणि मूग. मुगाचं वरण देखील तुम्ही घेऊ शकता, बास. आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घेणार आहात सूप, कुठलंही एक सूप घ्या आणि गाजर आणि बीटाची कोशिंबीर घ्या आठवडाभर. हा आपला फायनल आठवडा आहे. फक्त तुम्ही हे करून बघा आणि मग तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल. तसेच रात्री झोपताना एक तर तुम्ही मस्त गरम गरम हळदीचं दूध घेऊ शकता किंवा तुम्ही कोमट पाणी पिऊन झोपायचं आहे. अजिबात कशामध्ये साखर टाकायची नाहीये, दुधामध्ये साखर टाकायची नाहीये. सो अशा प्रकारे दिवसाची सुरुवात देखील गरम पाण्याने आणि शेवट देखील तुम्ही गरम पाण्याने किंवा गरम दुधाने करू शकता. यामुळेच तुमचे फॅट्स बर्न होणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि तुमच्या शरीरातली चरबी जाळण्याची प्रोसेस देखील सुरू होणार आहे.
तर मंडळी, तुम्हाला PCOD असो, thyroid असो किंवा हे नसताना देखील तुमचं वजन जर वाढलं असेल तर ह्या डाएटमुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तसेच फ्रेंड्स, कुठलंही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही सांगितलेले उपाय करताना सगळ्यात आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, तुमच्या डायटिशियनचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. सो हा डाएट प्लॅन फॉलो करण्याआधी देखील आपल्या डायटिशियनचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, वजन कमी करणं ही खूप अवघड गोष्ट नाहीये, फक्त ती मनात घेतली ना तर ती अगदी सोपी होते. आणि वजन कमी आपल्याला आपल्या चांगल्या आयुष्यासाठी, आपल्या आत्मविश्वासासाठी, चांगल्या जीवनशैलीसाठी कमी करायचं आहे, चांगल्या स्वास्थ्यासाठी कमी करायचं आहे, हे आधी समजून घ्या. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. तर मंडळी, तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं वेट लॉस चॅलेंज स्वीकार. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना घर बसल्या त्यांचं वजन कमी करायचंय, त्यांच्यासोबत देखील हा घरगुती मराठमोळा डाएट प्लॅन शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.